या ठिकाणी नगर परिषदेचे अधिकारी उपस्थित आहेत, पालखी सोहळा प्रमुख उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे कोकाटे महाराज, प्रसंगीकर महाराज सर्वच मान्यवर उपस्थित आहेत. आज आपण पालखी मार्गाचे ज्या ज्या ठिकाणी पालखी थांबते त्या त्या ठिकाणची पाहणी करतोय आणि सुरुवात सासवडपासून करतोय. नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देवस्थानच्या माध्यमातून ज्या काही अडीअडचणी पालखी तळावर येतात त्याच्या बाबतीत ज्या काही सूचना आहेत त्या केलेल्या आहेत आणि साहेबांनी देखील त्या सर्व सूचना वेळेमध्ये आणि चांगल्या प्रकारे सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. साहेब आपल्याला त्याबाबत अजून विस्तृतपणे सांगतील.
नमस्कार. अ, सासवड शहरामध्ये आज अ, माऊलीच्या म्हणजे पालखी सोहळ्यासाठी पूर्व पाहणी म्हणून अ, जे आलेले आहेत विश्वस्त वगैरे, सर्वांचं मी स्वागत करतो आणि सर्वांना एक आश्वासित करतो की त्यांना ज्या ज्या सोयीसुविधा आवश्यक आहेत त्या सर्व नगर परिषदेवर ते आणि सासवडकरांच्या मार्फत देण्याचा सर्व पूर्ण प्रयत्न करेल. पाणी अ, थोडं दुष्काळाची परिस्थिती आहे, परंतु ह्यावेळेस जास्त पाण्याची सोय उपलब्ध करून द्यावी लागेल, त्या दृष्टीनं पण आम्ही पावलं उचलत आहे. तसेच शौचालय आणि बॅरिकेटिंगची, वाहतूक व्यवस्थापन या बाबतीत सर्व ते बाबतीत आम्ही अ, योग्य ती कारवाई करू. मॅडम आले तसे.